हॅलो हॅलो, बोल ना.
शाळेतून फोन आलेला, पैसे भरले नाहीत तर बसून देणार नाहीत.
हो हो भरतो की. इथे का पैशाचं झाड लागले, आईला डोक्याला ताप झालाय. ही पोरं नसती तर बरं झालं असतं.
करा काहीतरी.
हो हो करतो काय ते, ठेव फोन.
वाडकर, काय झालंय? एवढा का तापलाय?
अरे काय सांगू गाड्या तुला, आपल्यासारख्या गोरगरिबांनी पोरांना शाळा शिकवायची का नाही तेच कळत नाही.
नक्की प्रॉब्लेम काय झालाय?
शाळेतनी फोन आलेला, उद्या पैसे नाही भरले तर पोरीला शाळेत बसू देणार नाही. लुटायची कामं चाललेत नुसती. दरवर्षी फिया वाढवायच्या, लोकांना लुटायचं, मनमानी चालली नुसती. मुलीची फी भरायसाठी बायकोचं मंगळसूत्र गहाण ठेवलंय. सकाळी बँकेतून फोन आलेला, दोन दिवसात पैसे नाही भरले तर डाक मोडीत जाईल. आता काय जीव द्यायचा माणसानी? या सरकारला पण कळलं पाहिजे ना, त्या लुटेरू शिक्षण व्यवस्थेकडे लक्ष दिले पाहिजे.
खरं आहे तुझं, पण हे सगळं सरकारच्या हातात असतं आणि सरकार निवडणं हे आपल्या हातात असतं. लोकांना पण काय कळत नाहीये. एवढे धक्के खाऊन सुद्धा लोक त्याच लोकांना परत परत का निवडून देत आहेत? जी लोक इथून मागे काय करू शकले नाहीत ती इथून पुढे काय करणार? म्हणूनच घराणेशाही थांबवून ज्यांना सर्वसामान्य जनतेचे प्रश्न व अडचणी माहीत आहेत अशा उमेदवाराला संधी द्यायला काय हरकत आहे?
अरे पण असा एकही नेता नाही जो आपले प्रश्न, आपल्या अडचणी सोडवू शकतो.
आहे ना, आपल्या नवी मुंबईच्या विकासासाठी आणि गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी सत्तेत नसताना देखील सिडकोच्या घरांचे दर कमी करणारा, दिवस रात्र झटणारा असा एकमेव नेता आहे.
असा- असा झटणारा नेता आहे आपल्या नवी मुंबईमध्ये.